पिशोर येथील पती पत्नी उमरा यात्रेसाठी मक्का मदिना इथं रवाना. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. कन्नड तालुक्यातील पिशोर गावातील एजाज युसुफ खान पठाण आणि त्यांच्या पत्नी हे पवित्र उमरा यात्रेसाठी मक्का मदिना इथं शनिवार दिनांक पाच जुलै रोजी धार्मिक श्रद्धेनं प्रेरित होऊन रवाना झाले आहे. या पार्श्वभूमीवर पिशोर ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्रामपंचायत कार्यालयात त्यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. शाल, पुष्पहार व श्रीफळ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी गावातील सर्वधर्मीय नागरिक, ग्रामपंचायत पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि सौहार्दपूर्ण वातावरणात शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. उमरा ही इस्लाम धर्मातील महत्त्वाची यात्रा असून मक्का मदिना इथं ती पार पडते. एजाज पठाण दाम्पत्यानं हा निर्णय घेतल्यानं गावात धार्मिक आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. गावकऱ्यांच्या शुभेच्छा आणि प्रार्थनांसह हे दाम्पत्य पुण्यमय यात्रेसाठी रवाना झाले असून त्यांच्या यात्रेच्या यशस्वीतेसाठी संपूर्ण गाव प्रार्थना करत आहे. उपस्थित मान्यवरांमध्ये उपसरपंच बाळासाहेब जाधव, माजी सरपंच पी एम डहाके सर, रवी अप्पा निकम, नारायण खडके, जावेद शेख, गणेश मोकासे, विजय जाधव, अंकुश जाधव, बाबा दौलत शेख, बाबा पठाण, अनिल मोकासे, भागनभाऊ ठोंबरे, मामा किशोर पवार आणि गणपत मामा यांचा समावेश होता. सरकारकडून सुरू असलेल्या स्मार्ट मीटर मोहिमेविरोधात आज काँग्रेसनं जोरदार निदर्शने केली. खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहरात महावितरण कार्यालयासमोर स्मार्ट मीटर विरोधी आंदोलन करण्यात आले. सोलापूर प्रतिनिधी. आंदोलकांचा एकच नारा, स्मार्ट मीटर हटवा, जनतेला वाचवा, जनतेच्या खिशावर दरोडा, अदानी मालामाल. प्रणिती शिंदे यांनी थेट आरोप केलाय की मोदी सरकार अदानीच्या फायद्यासाठी सामान्य जनतेला लुटत आहे. नागरिक घरात नसतानाही जबरदस्तीनं स्मार्ट मीटर बसवलं जात आहे आणि त्यामुळे वीज बिलात दुप्पट तिप्पट वाढ होतीये. यावेळी शहर अध्यक्ष चेतन भाऊ नरोटे, अनेक काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आंदोलनादरम्यान कार्यकारी अभियंता संपत गावडे यांना निवेदन देण्यात आलं असून खासदार शिंदेंचा इशारा, स्मार्ट मीटर बसवण्याचा हट्ट चालूच राहिला तर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू. सोलापूरच्या जुनी मिल कंपाऊंड परिसरात घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला. काँग्रेसनं स्मार्ट मीटर विरोधात आता थेट संघर्षाची भूमिका घेतली आहे.
सरकारी कामकाजात अडथळा निर्माण कर, करणार कर, करत आहेत असा तुम्ही गुन्हा त्यांच्यावर दाखल करणार आहात, हे हे पूर्णपणे हुकुमशाही आणि डिक्टेटरशिप झाली आणि आम्ही याचा विरोध करतोय.
चुकीचं आहे.
तुम्ही पण सरकारच्या हातातले एक सरकार तुम्हाला यंत्रणा म्हणून वापर करते आणि आम्ही समजू शकतो, पण तुम्ही अधिकारी या नात्याने, प्रशासन या नात्याने तुम्ही सरकारला कळवणं गरजेचं आहे की लोक ह्याचा विरोध करतायत. हा लोकांवर होणारा खूप मोठा अन्याय आहे. ह्याच्या ह्या मीटरच्या माध्यमातून खूप मोठा भ्रष्टाचार होत आहे, कारण का मायन्यूट रीडिंग हे मीटर जे आधीचं मीटर रेकॉर्ड करत नव्हतं, फॉर एक्झाम्पल झिरो बल्ब असेल, कॉम्प्रेसर असेल, थर्मोस्टॅट असेल, ते पण येत आहे.
फक्त की बारा हजार डिपॉझिट अजून
आमच्या एका झोपडपट्टीत राहणारे काही लोक मला भेटले, तिकडे तो नसताना ते नसताना ते मीटर फिक्स केलं. दर वर दर महिन्याला त्याला सहाशे यायचे, आता ह्या मीटरमुळे त्याला दोन हजार रुपये बिल आलं. म्हणून हे खूप मोठा अन्याय ह्या मीटरच्या माध्यमातून होत आहे. आम्ही तुम्हाला विनंती करतो की तुम्ही आमची सगळ्यांची भावना लोक वरपर्यंत कळवा, नाहीतर काँग्रेस पक्ष आणि सोलापूरची जनता ह्याचा तीव्र निषेध आणि विरोध करणार आहे. सोलापुरात आणि ठिकठिकाणी अदानी स्मार्ट मीटर लावायची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्याचा काँग्रेस पक्ष आणि जनतेच्या माध्यमातून तीव्र निषेध होत आहे. हळूहळू करून जबरदस्ती लोकांवर ते थोपवत आहेत. कोणालाही हे स्मार्ट मीटर नकोय हे स्पष्ट, आणि हळूहळू जे घरी नसतात त्यांच्या घरी जाऊन ते स्मार्ट मीटर चालू करतायत.
बारा हजार घेणार.
स्मार्ट मीटर जे जिथे जिथे जबरदस्तीने लागलं आहे तिथे तिथे अशा प्रक्रिया येत आहेत की बिल जास्त येत आहे. आता आधी जे मीटर होतं त्याच्यातून जे किरकोळ कन्झम्पशन असायचं इलेक्ट्रिसिटीचं ते येत नव्हतं, पण आता तुम्ही झिरो बल्ब जरी लावला तरी त्याच्यामध्ये रीडिंग येणार आहे आणि म्हणून सगळ्यांना मोठी मोठी बिलं येणार आहेत. किंवा कोणत्या तरी तुम्ही एका घरात जा गरीबाच्या, हल्ली सगळ्यांकडे टीव्ही आणि छोटं फ्रीज असतं, त्याचं जे कॉम्प्रेसर असतं त्याचं पण रीडिंग होऊन ते पण वाढून येणार आहे सगळ्यांना. आणि म्हणून आता लोकांना कळत नाहीये, पण हळूहळू जब जबरदस्ती हे एम एस ई बी आणि सरकार करणार आहे लोकांवर, आणि तुमचे बेहिशोब तुमचे पैसे बिल येणार आहे आणि ते बिल सगळं अदानी आणि सरकारच्या खात्यात जाणार आहे. म्हणून या स्मार्ट अदानी मीटरचा आम्ही तीव्र या ठिकाणी निषेध करतोय. सगळ्यांनी उठाव करणं गरजेचं आहे. कोणीही आपापल्या घरी ते स्मार्ट मीटर बसवून देऊ नका. हे लोक आले तर मला असं वाटतं त्यांना परत पाठवून द्या की आम्हाला स्मार्ट मीटर बसायचं नाही आहे. अशाच पद्धतीत हे सरकार शक्तीपीठची पण जबाबदारी करतायत, स्मार्ट मीटरची पण जबाबदारी करतायत. परवा जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये काही लोक आलेली, तर जे लोक घरी नव्हती त्यांच्या ह्याच्यात जबरदस्ती बसवतात. सतर्क राहा, आपण सगळे सतर्क राहूया. खास करून जे झोपडपट्टीत राहतात आपल्या सोलापूर भागात ते सगळे सतर्क राहा, कारण का हे तुम्ही नसताना येणार आहेत, मागच्या दरवाजाने मीटर लावून गायब होणार आहेत आणि तुम्हाला एक दिवशी एवढं मोठं बिल त्या ठिकाणी येणार आहे. कारण का झिरो बल्ब असेल, एसी असेल, टीव्ही असेल, फ्रीज असेल, छोट्या छोट्या म्हणजे कॉम्प्रेसर आणि झिरो बल्बचं पण बिल येणार आहे. एका जगजीवन राम झोपडपट्टीमधलं नेहमी त्या माणसाला सहाशे रुपये महिना बिल यायचं, परवा स्मार्ट मीटर बसवल्यामुळे त्याचं दोन ते तीन हजार बिल आलं आहे. आणि दिवसभर कोणी नसतं, फक्त झिरो बल्ब चालू असतो. त्या देव्हाऱ्यात जो आपण झिरो बल्ब लावतो तो चालू होता आणि त्याच्यामुळे एवढं मोठं बिल. म्हणून ही लूटमारच गोरगरिबांची चालली आहे. त्याचा तीव्र निषेध आम्ही करत आहोत आणि सगळ्यांनी सतर्क राहून कोणीही आपल्या घरी आपापल्या घरी स्मार्ट मीटर बसू देऊ नका.
स्मार्ट मीटर या नावाखाली आता लूट चालू झाली. म्हणून काल खासदार त्यांनी सांगितलं की एम एस सी बीला आपण निवेदन दिलं पाहिजे आणि तिथं आंदोलन केलं पाहिजे आणि लोकांना आपण आवाहन केलं पाहिजे की स्मार्ट स्मार्ट मीटरच्या नावाखाली लूट आहे. प्रत्येकी घरामागं बारा हजार रुपये ह्या ठिकाणी घेणार आहेत आणि महिन्याला हजार रुपये त्यांची कपात होणार आहे. नाना साध्यातला साधा घर असेल त्याला दीड हजार ते दोन हजारचा लाईट बिल येत आहे. मोठं जर घर असेल, ज्याच्या मागं गिझर आहे, गॅस आहे, ज्याच्या मागं एसी आहे घरामध्ये, अशा लोकांना चार हजार बिल येत आहे. आणि जे व्यापारी आहेत, दुकानदार आहेत, त्या दुकानदाराला आठ ते दहा हजाराचा बिल येणार आहे. दोन हजार चौदाला दोन हजार चौदाला लोकांचे पैसे सेव्हिंग होत होते. लोक सांगतात की दोन हजार चौदाला वर्षाला आमचे पैसे सेव्हिंग होत होते, आम्ही वर्षाला गाडी घेऊ शकत होतो, वर्षाला खरेदी करू शकत होतो, वर्षाला एखादा प्रॉपर्टी घेऊ शकत होतो. पण आज दोन हजार चोवीस ला पैसे शिल्लक राहत नाहीत. प्रत्येकाच्या मागास जीएसटी लागलेला आहे. तुम्ही रेल्वेचं तिकीट काढा, जीएसटी आहे. तुम्ही लॉजवर राहा, जीएसटी आहे. तुम्ही कामात हॉटेलला जावा, जीएसटी आहे. प्रत्येकाचा गरीबाचा या ठिकाणी खिसा कापला जातोय. महानगरपालिकेची अवस्था तेच. तुम्ही वेळेवर सुविधा देत नाही, त्यांच्याकडे शिक्षण कर घेता. तुम्ही वेळेवर पाणी देत नाही, त्यांच्याकडनं पाणीपट्टी घेता. तुम्ही वेळेवर स्वच्छता करत नाही, त्यांच्या साफसफाई घेता. प्रत्येक ठिकाणी आज तुम्ही आपल्याकडनं पैसे घेता आणि आपल्या खिशातून हे पैसे कट होत आहेत.